आजचा ब्लॉग
कंटिन्यू करा.
मी रडतो का स्कूलमध्ये बसतो ते तुम्हाला समजेल.
MK.
आज झोपाने काढणार ना?
अरे. नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
हाय, हॅलो.
तुमच्या स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे
और बघा त्याच्या.
आता परम कुठे चाललाय?
स्कूलला.
Very good. उभा राहा बरं, त्यांना स्कूलचा युनिफॉर्म दाखव. उभा राहा. हे बघा, आमच्या परम झालाय रेडी, चाललाय आता स्कूलमध्ये आणि आज रडणार नाही येतो, हो ना परम? परम रडणार नाही ना बबडी?
काय हालतो.
बघा किती बेकार आहे पा. नाही म्हणायच्या, रडणार नाही ना?
कॉलेज.
जाऊ दे, मग मी तुला फायर ट्रक नाही घेऊन देणार.
शिंदे.
मग रडणार नाही ना?
हां.
हा काय हा?
हां.
रडणार आहे?
हो.
जाऊ दे मग, जाऊ दे. आपण आहे ना परमला बॅड बॉय बोलू आणि परमला घेऊन नाही द्यायचं.
हो. हो.
छान बसशील ना?
हा.
हा, मग मी तुला काय घेऊन देईल?
बाईक.
तर त्यांना सांग आजचा ब्लॉग
कंटिन्यू करा.
मी रडतो का स्कूलमध्ये बसतो ते तुम्हाला समजेल.
MK.
आज झोपाने काढणार ना?
अरे.
अय, आज झोपणार नाही ना? नीट नीट बोल, ताट उभा राहून बोल. आज झोपणार नाही ना? तू झोपणार नाही ना आज? हा पोरगा काल डायरेक्ट स्कूलमध्ये झोपून गेला, याला काही घेणं देणं नाहीये, कोणी काही करो. का रे परम?
हा.
शिवाने काय तुझं नाव? त्याला तुझं नाव सांग. जाऊ दे, परम आहे ना तर बॅडपणा करतोय. परम कट्टी घ्या सगळ्यांनी. कट्टी घेऊ? हा, <laughs> चला तर मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. आता निघालोय आम्ही स्कूलला. 1 वाजता आहे परमची स्कूल. तर परम आज स्कूलमध्ये बसतो का रडतो का डायरेक्ट झोपून घेतो ते तुम्हाला 4 वाजता समजेल. आम्ही केव्हा येणार आहे स्कूलमधून? 4 वाजता, सांग त्यांना. आणि आता थोडे दिवस स्कूल ही 1 ते 4 आहे, नंतर माझा परम डायरेक्ट 5:30ला येईल, जेव्हा पोरं बसायला लागतील तेव्हा. चला तर मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा.
मी तुम्हाला म्हटलेली की 4 वाजता स्कूलमधून आली की व्हिडिओ करते, तुम्हाला सांगते की परमचं आज स्कूल कसं झालं, काय झालं. पण झालं असं की मीच विसरून गेली की ब्लॉग आपला चालू आहे आणि दाखवायचं आहे की आपण 4 वाजता घरी आलो आहे असं. मी गेली बाहेर, माझं आलं थोडंसं काम, मग मी बाहेर चालली गेली, तर त्यात तुम्हाला व्हिडिओ करायचं राहून गेलं. आणि आता झालं असं आहे की मी करते स्वयंपाक. इकडे ठेवले अंडे बॉईल करायला, इकडे बनवते मसाला, तिकडे टाकले आत्ता जस्ट भाकरी, म्हणून तशा त्या उघड्या ठेवलेल्या आहे. आणि आता मला बनवायची आहे अंडा करी.
तर त्याच्यासाठी आता मला मसाला करायचा आहे, मी बनवते मसाला. तर तुम्हाला आहे ना एक सेकंद परमसोबत तुमचं हे करून देते. परम तुम्हाला सांगेल आजचा दिवस कसा गेला, काय गेला. माझ्याकडनं ऐकण्यापेक्षा आहे ना तुम्ही परमकडनंच ऐका. थोडा गॅस आता बारीक करून देते. इकडचा गॅस बारीक करते. काय झालं पम्मा? शिवाय का त्या पोराचं नाव घेतो?
काय केलं पण मी काहीच नाही केलं.
जाऊ दे, इकडे ये. काय झालं माझ्या बाईचे आज डोळे बघा, माझ्या बाईचे डोले बघा, असे डोले.
परम त्यांना दाखवू चल असं करून असं
शांत बैस. नाही पमा नाही, असे असे डोले कशा मुले झाले तुम्हाला माहिती का?
हट्टी
पण तुला नीट बोलायचंय का नाही?
नमस्कार तुमच्या
का ते
<laughs> माझ्या बाईची आता सकाळ झालीये, आता नमस्कार करतय. बरं सांग, आज स्कूलमध्ये काय झालं? ते सोड, स्कूलमध्ये काय झालं?
मी खेळलो,
खेळलो.
अभ्यास पण भेटला परमला.
आणि आज लल्ला का तू?
नाही,
अजून नाही.
आणि सगळे ललत होते का?
शिकलेला होता.
मी टकलं झालो पारदा.
आणि आज अभ्यास पण केला का?
हा ना हा.
हो.
हो.
आणि आज तुम्ही झोपले का तिथं? स्कूलमध्ये झोपला होता?
नाही नाही,
आणि नको तिथं मारू. आणि मला एक सांग,
काय केलं मी याला?
तू निघ इथून पटकन उठ, त्याचं नाव नको घेऊ.
पण मला काय नाही केलं का मी?
तू त्याला चिमटी घेतली.
नाही घेतलं. माझी बॉडी मला माहिती आहे ना.
तुझी बॉडी तुला माहिती, याची बॉडी याला माहिती, मग त्याची शपथ का त्याला चिमटी का बरं घेतली?
मी नव्हती आली जेवणी.
तो पाय खाली कर.
आपला बॉस आपण
आप्पा आपले बॉस.
तर परमने आज काही झोप काढले नाही स्कूलमध्ये. परम आज जागाच होता, त्याच्यामुळे डोले बघा कसे बालिक बालिक झाले. अगो बाई, अगो बाई.
म्हणून बघ ट्रॅक्टर.
<laughs> आणि परम आज छान बसला स्कूलमध्ये, त्याने काही त्रास दिला नाही आणि झोपला नाही.
परम मम्मी तो ट्रॅक्टर सोडलं. हा ना, जोडतोय ना, जोडतोय.
म्हणून परमला मम्मीने काय घेऊन दिलं?
बाय बाबा ट्रॅक्टर.
म्हणून परमला काय घेऊन दिलं मम्मीने?
Tractor.
Tractor. तू thank you म्हटला का मला मग?
Thank you.
आता thank you म्हणतो.
मम्मी ओय
आता बबडी रोज स्कूलमध्ये असंच जायचं, हा ललायचं. आता रोज ललायचं नाही, हा हा.
चालतो.
ए नकली बाबू, ए नकली बाबू. परम आहे ना, आज तर मला असं वाटतंय का 8, 8:15ला स्लीप होतो का काय काय माहिती, त्याला लवकर जेवायला द्यावं लागेल.
ओय मम्मी ओय ऐक ना,
काय
मी तेव्हा पहिल्या दिवशी स्कूलला गेलो होतो त्यांना रडता.
तू अन्न रडता? या पोराने 8 दिवस मला त्रास दिलेला, 8 दिवस मला स्कूलमध्ये बसवलंय. या परमने तरी बिचारा एकच दिवस रडला. आज पण मी बसलेले होते स्कूलमध्ये, थांबलेली होती साईडला, तर परम बिचारा फक्त स्टार्टिंगलाच रडला टीचरकडे जाताना.
ओ ओ ओ ओ ओ
हो काय ते पोरग झोपलं सुद्धा नाही आज.
हो ना परम? तुला टीचर आवडल्या?
ओ.
तू काय अभ्यास केला?
हे काय येडी.
तू अभ्यास काय केला नाही सांगायचं?
एसला कलर केला, एसला माझ्या नावाला.
टीचर आवडल्या?
बिस्की गोली.
छान छान होत्या.
मम्मी, ऐक ना. ओय.
तर त्याला आहेत दोन टीचर आहेत आणि एका क्लासमध्ये चार आंटीज असतात, कारण हे मुलं खूप भयानक आहेत नर्सरीचे, त्याच्यामुळे. तर चला बरं आहे, आजचा दिवस तर माझ्या परमने चांगला काढला, म्हणजे मी आज खुश झाले की परम माझा आज काही स्कूलमध्ये रडला नाही आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे झोपला नाही. हे बघा आमच्या रिमोटची हालत, मागून काही नाही, इथे फुटलेलं आणि हे पाय माझ्या परमने कुरतडलेलं. परम नाही, सॉरी सॉरी, शिवायने.
ओय, पोपीने कुतरले बरं माणूस रावणे आहे ए यार.
पॉपी पॉपी कुरतडायच्या पहिलेच, पॉपी कुरतडायच्या पहिलेच रिमोट असं झालेलं आहे.
नाही का कुडतण्याच्या पहिलेच पोपी आहे.
चला माझा परम आलाय वाटतं, आता झोपून चाललंय त्याचं वरखाली वरखाली करणं.
मम्मी, त्यांनी बरं क्वेश्चन. अरे मम्मी, Mummy, mummy.
काय रे?
त्यांना विचार पोपी कुठे लपलाय सांगा बरं.
या त्यांना काय माहिती आता काय लाईव्ह चालू आहे काय.
दाखव ना मम्मी, दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
शिवाय काय पण काय. तर चला आता मी पहिले ना स्वयंपाक करून घेते.
पोपी कुठे लपली दाखव ना यार.
ते पा तिकडे माझा परम लागलाय लोळायला, परमला यायला लागली आहे झोप.
आई काय
आणि आपण नकली याची कधी सोमवारपासून स्टार्ट होणार आहे. ए किती गोंधळ घालतात हे माझे नकली. चला आता मी घेते स्वयंपाक करून, तिकडे माझा मसाला जळून जाईल, हे पोरांचे काही बंद होणार नाही. तरी गॅस बारीक केलेला होता मी. चला आता पटापट स्वयंपाक करून घेते. मी जस्ट आता किचनमध्ये गेलेली, तुम्हाला सांगितलं की स्वयंपाक करते पहिले, परमला भूक लागली असेल तर पा किचनमध्ये गेल्या गेल्या माझा परम पा बाय गा, माझी सोनी कशी थकून आली, झोपून गेली. आज पहिल्यांदा तो असं दिवसभर जागलेला आहे. बाई कसं लेकरू आहे गा, खेळता खेळताच असं झोपून गेलं. जाऊ दे, तुला वेळ झोप, नंतर उठवते मी तुला. हा जो जो कलायला. चला खरंच पोरांची खूप कीव येते, बिचारे माझा परम. चला आता घेते स्वयंपाक करून. आता स्वयंपाक वगैरे झाला, माझे सगळं काम आवरलं. तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं की परम झोपून गेला होता, तर बघा आता माझ्या पलम उठलाय. पलम तू थकून गेली होती, कशी थकून गेली होती?
माझा.
आज झोप झाली का मग? आता किती वाजले घालेलात?
9 वाजता.
व्हेरी गुड, आता खरंच 9 वाजलेले.
ते तर नुसतं 9 वाजता, 8 तरी वाजलेच नाही तरी 9.
त्याला 9 वाजता, हा त्याला कसं का होऊ द्या, त्याला 9च वाजलेले असता, पण आज बरोबर सांगितलं 9 वाजले, कारण खरंच 9 वाजलेले. तो झोपलेला होता 7:30 वाजता. त्याला आता म्हटलं उठ बबडी, जो जो कलून घे. मग आता बबली जो जो कलून आले. हो ना बबली?
स्कूलमध्ये झोपली नाही तर थकून गेली होती. आणि पहा इकडं आमचा पॉपी, हा अजून जास्त आगाऊ आहे, घाण करण्यात एक नंबर आहे हा. अजून असा बघतोय पा. आणि इकडे आहे शिवाय, ज्याचं चाललंय जेवण. काय खातो बबडी?
अंडा,
अंड्याची भाजी आणि भाकरी. बघा माझा शिवाय किती गोड आहे, भाकरी सुद्धा खातो, आहे की नाही?
मा बघा माझी किरण किती बॅड भाकरी नाही खात.
पा मम्मीला असं म्हणतो पा. याच्यात रसा आणू का मी थोडंसं तुला?
आहे का बाई भरपूर.
पा कसा अंडा खातोय पाहतो. आणि केव्हांचा परम झोपलेला होता तर शिवायचं तोंड कसं होतं? <laughs> तू सांग ना आता, काय होत होतं तुला जर परम झोपलेला होता तर?
बोर वाटत,
इकडे बोलून सांग ना बघून मग.
बोर होत होत बोर.
असे वेडे चाळे करता येत नव्हते, अजून काय करता येत नव्हतं सांग बरं? खेळता येत नव्हतं, हो ना रे?
हा स्टेप.
आणि हा आमच्या घराच्या डाकू, हा झोपला होता ना, आम्हाला सगळ्यांना बोलवायला लागलं होतं. हा डाकू आहे डाकू, बघा कशा आहे कशा आहे. कोण आहे हा? परम आहे का?
आपला
पलम, तुझे नाव काय आहे?
शिवण
आणि मग परम का बरं सांगतो? त्यांना सांग माझं नाव
शिवण
शिवान पाटील.
शिवणपती.
<laughs> ते गोड आहे ती. आणि ना आजपर्यंत कधी तो असा दुपारी जागलेला नव्हता ना, आज फर्स्ट टाइम बिचारा दुपारी स्कूलला होता.
अय दुसरी टाइम
कस काय स्कूलमध्ये आजच होता ना तो?
काही काही मॅच होत वरती राहत ना.
मग जागतो का तो?
मग
झोपून नाही घेत का? हा नाही म्हणतो, झुटा.
काय
किती वेळा झोपून गेलाय तो?
काय खोटाडी ग, नीट रिमाइंड मध्ये जाऊन पाय.
हा रिमाइंड मध्ये जाऊन पाय. पमा आता तुला जोजो देऊ? आता जोजो करून घे ना. अगं ती काय करते तू, असं कालू नको, गंध गंध झालं ना पाय. अवतार पा माझ्या परमचा कसा झालाय, नाही तर रोज या टायमाला एकदम फ्रेश असतो. आणि आज बघवत नाही माझ्या बालाकाले. जाऊ द्या, आता आम्हाला आहे मस्त 2 दिवस सुट्ट्या, सॅटर्डे संडे ऑफ. आणि मंडे पासून हा पण डाकू जाणार आहे स्कूलला. आणि हा तर डाकू ऑलरेडी जातोच आहे, हो ना पौरम?
जान गेलाच आहे.
चला मग आता आहे ना मला द्यायचं आहे परमला जेवायला. तो आता उठला तर त्याला मस्त भाजी भाकरीचा काला करते, त्याला खाऊ घालते. आणि आहो येतीलच 9:30 पर्यंत, मग आम्ही जेवतो. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. <laughs> चला तर मग bye.
Bye.
Good night.
Good night.
भेटूया.
एक लक्ष.
<laughs> म्हणजे परमचे सगळे डायलॉग पाठ झालेले. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि ब्लॉग
कंटिन्यू करा.
<laughs> बघितलं, एवढं कोणाच्या घरी आहे का असे मुलं की त्यांचे एवढे डायलॉग पाठ झालेले आहेत? असतील तर नक्की कमेंट करा. हाय, आमचा एक भास मारे, तो कधीच नीट बोलत नाही. चला bye, good night Param, bye.
Bye.